नमस्कार मित्रांनो, आम्ही आहोत bhagyanagar शहरातील या अतिशय सुंदर रस्त्यावरती. या रस्त्याच्या बाजूला आपल्याला अत्यंत नयनरम्य अशा प्रकारच्या उंच उंच टोलेजंग गगनचुंबी इमारती बघायला मिळत आहेत. अतिशय स्वच्छता, टापटीपणा, नीटनेटकेपणा ह्या सगळ्या व्हॅल्यू तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील.
Continue on Bombay Mumbai Highway for 9.5 kilometers.
या प्रवासाच्या दरम्यान आम्हाला या bhagyanagar शहराचं हे दृश्य पाहायला मिळालं.
Continue on Southwest Highway for 3 kilometers.
मनाला राहवलं नाही <coughs> म्हणून अचानक मग मोबाईल काढला आणि शूटिंगला सुरुवात झालेली आहे. पहा, सगळीकडे रोषणाई आपल्याला बघायला मिळते आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचं काम या शहरामध्ये आपल्याला दिसून येत आहे. प्रशासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेली दखल या ठिकाणी आपल्याला दिसते आहे. पहाटेच्या प्रवासामध्ये सगळीकडे शांतता आणि समोर अशा प्रकारचे हे कन्स्ट्रक्शन्स गगनाला भिडतायत, मनाला सुद्धा तेवढेच भिडतायत. आता आपण या व्हिडिओमध्ये एक काम करू शकता. मी एका शहराचा उल्लेख या ठिकाणी करतोय एका वेगळ्या नावाने, bhagyanagar असं त्याला म्हणतोय. हे bhagyanagar म्हणजे नेमकं कोणतं शहर आहे हे कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही सांगा. bhagyanagar हे या शहराचं जुनं भारतीय संस्कृतीला शोभेल अशा प्रकारचं नाव आहे. मात्र सध्या त्याचं नाव वेगळ्या पद्धतीने वापरलं जातं, ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारच्या ह्या रस्त्यावरून आम्ही प्रवास करत असताना पहा, या ठिकाणी खूप मोठ्या अशा प्रकारच्या अपार्टमेंट्स, उंचच उंच इमारती, अतिशय सुंदर अशा प्रकारचा नजारा डोळ्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
In 500 meters.
पुढचा व्हिडिओ दिवसाचा सुद्धा रेकॉर्ड करून मी आपल्या या चॅनलवरती अपलोड करतोय. दिवसा हे शहर कशा पद्धतीचं दिसतं ते आपण नक्कीच पाहूया. तोपर्यंत नमस्कार.